समाजाच्या प्रत्येक गोष्टी Jomdar Live मध्ये उलगडती, चांगल्या वाईट हे रेखावरती प्रत्येक गोष्ट इथे दिसते.
मित्रांनो, आजचं राजकारण जर आपण पाहिलं तर असं दिसतं, गोदावरी पुलाखालनं सगळं पाणी वाहून गेलेलं आहे आणि शेवाळच काय ते राहील. आता मी असं का म्हणतोय ते सांगण्या अगोदर दर्शकांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता जाऊ आपण मेन विषयाकडे. मी हेमंत कुमार केळकर. पालकमंत्रीला सरकारी निधीतून किती व कसे पर्सेंटेज मिळतात हे कोणालाही माहीत नाही. खरं तर मंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी हे स्पष्ट करायला हवे किंवा असं म्हणा ही माहिती त्यांनी जाहीर करायला हवी, पण ते करणार नाही, कारण जनतेला ते कळेल. विषय असा येतो, आमच्या निधीची चोरी हे मंत्री कसे करू शकतात किंवा ते कसे करतात? आमचे आमदार, खासदार, मंत्री कसे चोरी करतात? पालकमंत्र्याला कुठून आणि कसे हप्ते मिळतात किंवा पालकमंत्र्याला कशी कमिशन मिळतात, कुठून मिळतात? त्यातून मुख्यमंत्र्याला काही जाते का? उपमुख्यमंत्र्याला काही जाते का? जात असेल तर किती जाते का? जातच नाही. मंत्र्या, पालकमंत्र्याला, मंत्र्यांना, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना काही हिस्सा द्यावा लागतो का? का द्यावा लागत नाही? ते एकटेच घेतात. या सगळ्या गोष्टी खरं तर लोकांसमोर उघड व्हायला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. तसंच आम जनतेलाही वाटत असेलच.
Jomdar Live दिसतो असतो जोमाने, भांडण आणि प्रेमाचं करतो तो चित्रण.